गुड मॉर्निंग सगळ्यांना. जबरदस्त आहे का नाही? आपल्या इंडिया ग्रोच्या प्रोडक्टचे रिझल्ट एक नंबर आहेत. आणि आज आपण एका म्हणजे सर जॉब पण करतात प्लस शेती पण करतात आणि आज रिझल्ट असा एवढा खतरनाक आलाय की सर आपल्याला सांगतील की कशा पद्धतीने. आणि आम्ही जो व्हिडिओ काढतोय ना हा हरभऱ्याचा काढतोय. हरभरा आज म्हणजे लागतो लोकांना आणि सरांनी तो हा पेरलेला आहे. याच्या अगोदरचे रिझल्ट आणि आताच्या रिझल्टमध्ये सरांना फरक पडला म्हणून आम्ही लगेच सरांकडे आलो आणि बघितलं की काय काय त्यांनी वापरलं. तर सर तुमची ओळख सांगा, कशा पद्धतीने तुम्ही काय हे केलं.
नमस्ते नमस्ते, मी संतोष शिंदे. मी एक जॉब आहे माझा महामंडळा, एस टी महामंडळामध्ये मी सर्व्हिस करत असतानाही आज अ, शेतीमध्ये माय लाईफस्टाईल कंपनीचे जे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहेत ते मला अतिशय खूप छान वाटले आणि ते मी वा दुसऱ्याच्या शेतामध्ये बघितलं की त्याचा रिझल्ट कसा आला, तर त्यांचा रिझल्ट बघून मी माझ्या शेतीमध्ये त्याचा वापर केला असता आज अ, बघा आपण या ठिकाणी आपण बघतोय की अ, हरभरा हरभरा या पीक माझं जवळजवळ एक एकरी अ, हरभरा मी पेरलेला आहे.
टाइम जरा वर धरा.
तर ते पेरणी वेळेला सुरुवातीला भुवस्त्र सुपर, ग्रो मॅजिक, भुवस्त्र सुपर एकरी चार किलो वापरलं होतं आणि ग्रो मॅजिकची अर्धी पुडी आणि बी म्हणजे हरभरा हा माझ्या घरातीलच आम्ही वापरलेला आहे.
भुवस्त्र सुपर किती टाकलं? हम्म, चार किलो.
पण एवढा जबरदस्त कंपनीच्या प्रॉडक्टचा रिझल्ट आला की आज बघा आपल्यासमोर आपण बघतोय आता हा प्लॉट कसा काय आहे ते जवळजवळ म्हणजे अं, हरभरा प्रत्येक बी ना बी वा अतिशय सुंदरपणे बघा आता या ठिकाणी जे हरभरा मी भुवस्त्र वापरलेलं आहे त्याला आता ह्या आपल्याला ढाळा दिसतच आहे प्रत्येक.
सर बघा तुम्ही, तुम्ही थोडं काढून दाखवा सर, डाळे दाखवा कसे खाली. सर बघा तुम्ही कॅमेरा, फुटवे बघा, फुटवे दाखवा सर. आणि आता स्टेजला आला,
आता या झाडाचं बघा शूटिंग करा आणि फलधारणा आणि फुलधारणा एवढ्या जबरदस्त झालेली आहे की नाही की ज्यावेळेस पेरणी केली, पेरणीच्या वेळेला आम्ही भुवस्त्र सुपर आणि ग्रोमॅजिक
पुढे पण जरा बोल.
वापरले आणि बी हे दोन्ही वापरल्यानंतर अं, त्याची पेरणी केली आणि तर प्रत्येक बी ना बी अतिशय सुंदर पद्धतीने उगवले आणि त्याचा रिझल्ट पण एवढा जबरदस्त आला. आणि त्याच्यानंतर एकवीस दिवसानंतर त्याच्यावरती फवारणी घेतली मी.
तुम्ही आता मला सांगा, भुवस्त्र टाकलं, परत एकवीस दिवसांनी काय केलं?
हां, एकवीस दिवसानंतर परत ग्रोमॅजिक, ओलिप आणि माय स्प्रे.
हम्म. हम्म. ते आहेत ना प्रोडक्ट?
हां, हे बघा आता ह्या ठिकाणी आपल्याकडे आहेत. हे ग्रोमॅजिक आहे आपल्यासमोर आणि त्यानंतर ओलिप पण वापरलेलं आहे आणि यानंतर प्राऊड आहे, भुवस्त्र सुपर आहे, हे चार किलो वापरलेलं आहे.
बरोबर. राहुल भुवस्त्र सुरुवातीला बॅग ही चार किलो टाक.
जर हे प्रॉडक्ट वापरून मी पण पाहिला की रिझल्ट खरोखर येतोय का. कदम सर या ठिकाणी आहेत. कदम सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की
तुम्हाला कसा वाटला हा बाबा आता तुम्ही रिझल्ट बघितल्यानंतर?
तुमचा दुसरा एक प्लॉट आहे, आपण त्याचा व्हिडिओ काढणार.
हां, माझे दोन प्लॉट आहेत बघा. हा एक आहे प्लॉट आणि दुसरा एक आहे ज्यामध्ये आम्ही खरोखर रासायनिक वापरले आणि यामध्ये पूर्णपणे आपले माय लाईफस्टाईल कंपनीचे प्रॉडक्ट वापरलेत.
हा, त्याच्यात घेतलं नाही तुम्ही, पण ह्याच्यात रासायनिक मारले का थोडंफार
ह्याच्यात रासायनिक काही सुद्धा आम्ही यूजच केला नाही, पूर्णपणे ऑर्गॅनिक.
पहिल्यापासून?
आणि ह्याच्या पाठीमागं आम्ही रासायनिक वापरत होतो आणि सुरुवातीचा पहिलाच रिझल्ट आहे माझा आणि हा ऑर्गॅनिक वापरला आपण, ह्या कंपनीचे प्रॉडक्ट वापरलेत.
शेणखत.
तर इतरांच्या म्हणजे जे माझा रासायनिक वापरलेला आहे प्लॉट त्याच्यात आणि ह्याच्यामध्ये एवढा अतिशय म्हणजे भरपूर फरक आहे. प्रत्येक म्हणजे कुठेही मर नाही यामध्ये, प्रत्येक ढाळा ना ढाळा अतिशय चांगल्या म्हणजे एकदम तेजीमध्ये आहे.
हम्म. सगळे बियाणं उगवून आले.
एकच पाणी दिलेलं आहे.
तुम्ही सर असं दोन्हीकडे प्लॉट दाखवा सर, म्हणजे असं थोडंसं फिरवून दाखवा.
असे बघा, हे समोर सगळे आमची शेती आहे.
रिझल्ट भरपूर चांगला आलाय.
एक एका एकरामध्ये आपण बघत आहात की कुठेही त्यामध्ये मर तुम्हाला दिसत नाही.
अजून एक प्लॉट त्या पलीकडे, मकाच्या पलीकडे ना.
सावकाश फिरवा खाली हळूहळू हळू.
हा हा, हळूहळू ते बघताना व्यवस्थित तर हा,
त्या आणि हरभरा जी बी आहे ती बी पूर्णपणे बी आता आम्ही घरातीलच शेती वापरलेलं आहे, घरातीलच आमचं बी वापरलं, पण विकत आणलेल्यापेक्षा सुद्धा अतिशय म्हणजे जोमामध्ये आहे.
बी कुठलं वापरलेलं काय तुम्हाला आठवतंय? हा, घरातलं सर चांगलं आहे, जो जबरदस्त आहे.
आणि त्याचा ढाळा एवढा मोठा पसरला की प्रत्येक ढाळ्याला किमान शंभर ते दोनशे असे घाटे लागलेले आपल्याला समोर दिसतात, की समोरच आपल्या डेमो.
हम्म.
आणि डेमो पण आपल्याला बघा प्रत्येक असा ढाळा एकदम तेजीमध्ये. आता पाणी देऊन एक महिना झाला, जवळ दीड महिन्याचा हा कालावधी आहे.
काल आता तुम्ही काय मारले? ओलिप मार
आता कालच आता याच्यावरती मध्ये आम्ही काय केलेलं आहे की सुरुवातीला एकवीस दिवसानंतर त्याला ग्रोमॅजिक
थोडं माहिती
ग्रोमॅजिक ॲडव्हान्स माय स्प्रे आणि ओलिप पण वापरले.
हेच ग्रोमॅजिक ते मॅच ओलिप पण मार.
तर एकच फवारणी दिल्यानंतर ते जे एवढे जबरदस्त रिझल्ट आम्हाला दिसायला लागले. त्याचे फुलधारणा आणि फलधारणा अतिशय जोमामध्ये, प्रत्येक ढाळ्याला म्हणजे ढाळे भरूनच आहेत, एवढं जबरदस्त रिझल्ट आहे आणि खूपच छान आहे.
हम्म, येस येस. आता काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना, रिझल्ट कसे?
आता मी प्रत्येक शेतकऱ्यांना एक आवाहन करू शकतो की
आज तुम्ही सर गव्हर्नमेंटला जॉबला आहेत, एस टी मध्ये आहेत आणि सरांना पण म्हणजे आपण प्रोडक्ट आयुर्वेदिकचे पण दिलेले आहेत आणि सरांनी शेतीचा पण आता सुंदर रिझल्ट काढलेला आहे, बरोबर का नाही?
हो सर, हो
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आता गव्हर्नमेंट जॉब करून जर शेतीमध्ये घेताय, बरोबर ना? आता काही लोक भाज्या विकत घेतात किंवा हे घेतात, तर आज काय शेतकऱ्यांना आपण मेसेज दिला पाहिजे लोकांना?
हो हो हो. बघा काय होतंय की आजचा आपल्याला ह्या आजच्या पिढीचा जर विचार केला तर जास्त प्रमाणामध्ये कॅन्सरसारखे आजार लोकांना व्हायला लागले. हे कशाचे कारण आहे तर जे आपण रासायनिक खातो त्याच्यापासून ह्या आजाराला लोक बळी पडत आहेत. तर आपल्या म्हणजे आपल्या सरकारनेच केलं की बाबा काय नाही, सेंद्रिय शेती प्रत्येकाने केली पाहिजे, रोगमुक्त आपण राहिलं पाहिजे.
सेंद्रिय शेती.
जर आपल्याला रोगमुक्त राहायचं असेल तर आपण सेंद्रिय शेतीकडे आपण वळणं गरजेचं आहे आणि प्रत्येकानं सेंद्रिय शेती केली पाहिजे. आणि त्याच्या पहिलं कसं होतं, सेंद्रिय शेती केलं तर त्याचं उत्पन्न येत नव्हतं भरपूर, पण आत्ताचे माय लाईफस्टाईल कंपनीचे जे प्रॉडक्ट आपण वापरतोय त्याच्यामधून आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं रिझल्ट आणि डबल कंपनीच्या म्हणण्याप्रमाणे डबल असे आपल्याला उत्पन्न मिळते. त्यामुळे मी पण खात्रीशीर असं केलं की बघूया वापरून काय असं काय आहे.
येस.
तर वापरल्यानंतर मला लक्षात आलं की जबरदस्त म्हणजे रिझल्ट आहे आणि उत्पन्न पण डबल निघालं ह्याची शंभर टक्के मला खात्री आहे.
दुसरा प्लॉट आता थोडासा व्हिडिओ यांचा मी करून घेणार.
तर माझं एक असं सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे की प्रत्येकाने माय लाईफस्टाईल कंपनीचे सेंद्रिय इंडिया ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरून आपल्या ह्या शेतातून डबल उत्पन्न आणि ऑर्गॅनिक वापरा, जेणेकरून स्वतःचं कुटुंब आणि आपले देश आपला वाचवू शकतो.
India grow.
जय हिंद, जय माय lifestyle.
Thank you sir. बघा जबरदस्त सरनी आता हा ब्रँड आहे इंडिया ग्रो, तर आपलं हे भूअस्त्र प्रोडक्ट ग्रो मॅजिक हे काय करत बघा. लास्टला एकच सांगेल की आपण एवढे जबरदस्त प्रोडक्ट आहे भूअस्त्र, ह्या जमिनीतलं पूर्ण अस्त्र करायचं काम करते हे, आलं लक्षात. तर हे एक जबरदस्त काम आहे. त्यानंतर हे ग्रो मॅजिक आपली वाढीसाठी एक नंबर आहे, फुलधारणा आणि फळधारणा याचं एक काम एक नंबर करतंय. आणि दुसरं आपल्याकडे ओलिप आहे, ऑर्गॅनिक लिक्विड इनपुट फॉर्म याला म्हटलं जातं. ही पाचशे एम एलची बॉटल आहे. ह्याचा पण एवढा एवढा जबरदस्त आहे की तुमचं वातावरण सूट करतंय या प्रोडक्टमध्ये. आणि दुसरं आपण हे प्राऊड दिलं होतं, हे बुरशीसाठी दिलं होतं, आलं लक्षात. तर सुरुवातीला पासून बीज प्रक्रियापासून जर लास्टपर्यंत तुम्ही जर आपल्या प्रोडक्टच्या फवारण्या केल्या तर शंभर टक्के तुमचं डबल उत्पन्न आपलं हे प्रोडक्ट करणार आहे. तर सगळ्यांना मी सांगेल की जसं सरांनी शेतीचा ह्या आपल्या प्रोडक्टचा वापर केलाय तसं आपण प्रत्येकाने त्या शेतीसाठी हे प्रोडक्ट वापरणं खूप अत्यंत गरजेचं आहे. तर विषमुक्त शेती आणि विषमुक्त अन्न हे आपल्या कंपनीचं स्लोगन आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you sir. नमस्कार. मगाशी आपण जो व्हिडिओ बघितला त्या व्हिडिओमध्ये बघितलं की सरांचे दोन प्लॉट आपण घेतले, बरोबर ना. एका प्लॉटमध्ये आता तुम्हाला मी नेलं होतं, व्हिडिओ दाखवला, त्या व्हिडिओमध्ये सेम बियाणं आहेत, सेम रान आहे, बरोबर सर.
हो हो.
पण ह्या वटा ही हरभऱ्यामध्ये तुम्ही बघा कसा आहे रिझल्ट, तुम्हाला खाली दिसेल. ह्याच्यात सरांनी त्यांच्या रासायनिक म्हणजे जे काय वापरले म्हणते सांगतील सर, थोडं दोन मिनिटात बोला सर. एक
हॅलो, नमस्ते. बघा, हा माझा दुसरा प्लॉट आहे. तर यामध्ये आपण बघतोय की ह्यामध्ये रासायनिक आम्ही वापरला आणि तर रासायनिक वापरल्यामुळे काय झालं की पेरणीच्या वेळी सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत जे आपण वापरले त्यामुळे यामध्ये बघा मरेचं प्रमाण जास्त प्रमाणात दिसते आणि घाटेही एवढ्या प्रमाणात कमी आहेत त्याला, आणि काय काय ठिकाणी तर अजून फुलधारणा झाली नाही त्याची.
थोडं सगळं दाखवा. बाया आले ते का पण काय काय ठिकाणी बघा आता
म्हणजे अशा पद्धतीने एवढा मोठा इफेक्ट आपल्याला दिसून येतोय. आता सर जरा पुढे जावं इकडे.
इकडं इकडं तर पुढं बघा, इकडं इकडं पण दाखवा. पण नाही दिसतोय तसं वर्ण लांबनं दिसतोच आहे प्लॉट, असं काय एवढं मध्ये आधी दिसतो
या इकडे म्हणजे हा पण प्लॉट माझा एकरीचा आहे आणि त्याच्यामध्ये बरंचसं असे मर झालेले आहे, म्हणजे उत्पन्नाला डबलच घट पडणार आहे ह्यामध्ये. आणि आपण मगाशी बघितलेला जे होता त्याच्यामध्ये पूर्ण कुठेही मर झालेली नव्हती.
नाही, आता हे गेलं जमाना सर. इकडे इकडे बघा
आता हे बघा, हा प्लॉट म्हणजे असं पूर्ण म्हणजे असं मर झालेले आहे आणि जळलेलं आहे त्यामध्ये.
जवळ आहे की नाही?
तर हा अ, इंडिया ॲग्रोचा हा फरक आहे, आपल्या समोर दिसतोच आहे.
इथे बघा, हे बघा
दोन्ही प्लॉटमध्ये कसा फरक आहे, एकच बी आहे, दोन्ही पण घरातलेच बी आपण वापरलेलं आहे आणि पेरणी पण त्याच ट्रॅक्टरने केली, बी एकच, फक्त त्याला वापरलेलं आपण ते इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले आणि ह्याला रासायनिक वापरले, ह्या दोन्हीमध्ये हा डि- आपल्याला अ, फरक आपल्याला दिसत आहे.
सचिन, तिकडे करा करा. फरक कळालेला. Okay, thank you, thank you.
Thank you.
बघा हे रिझल्ट आता तुमच्या समोर आहेत, लाईव्ह आहे. ते प्रोडक्टचे काय आपल्या म्हणजे रिझल्ट आहेत हे तुम्हाला आज लाईव्ह तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय. तर thank you. आपले प्रोडक्ट वापरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.